ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. यशश्री शिंदेचा मोबाईल दाऊदने फॉर्मॅट केला असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. यशश्री शिंदे हत्या प्रकरणात तिचा मोबाईल अद्याप पोलिसांना मिळून आलेला नाही. दाऊद शेखने यशश्रीची हत्या केल्यानंतर तिचा मोबाईल फॉर्मॅट केला असावा अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तसेच तो मोबाईल दाऊदने घटनास्थळापासून काही अंतरावर टाकला होता. मात्र त्या ठिकाणी पाहणी करूनही पोलिसांना तो सापडला नाही. यामुळे तो मोबाईल गेला कुठे असा प्रश्न पोलिसांपुढे निर्माण झाला आहे. दोघांच्या मोबाईलमधून त्यांच्यातील संभाषण तसेच दाऊदच्या मोबाईलमधून तो कोणत्या आधारे तिला ब्लॅकमेल करत होता याचा उलगडा होणार आहे. त्यासाठी या गुन्ह्याच्या तपासात दोघांचे मोबाईल महत्त्वाचा पुरावा ठरणार आहेत. यशश्रीच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दाऊद शेखला गुरुवारी प्रत्यक्ष घटनास्थळी नेले. गुन्ह्याची साखळी आणि घटनास्थळावरील इतर अधिक पुरावे गोळा करण्याचे काम पोलीस करत आहेत. त्यामध्ये यशश्री शिंदे आणि दाऊद शेखचा मोबाईल पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरणार आहेत. मात्र दाऊदने हत्येनंतर स्वतःचा मोबाईल फॉर्मॅट केला तर यशश्रीचा मोबाईल फेकून दिला होता. ही जागा हत्येच्या ठिकाणापासून काही अंतरावर आहे. यामुळे या अंतरात दाऊद शेखने यशश्रीचा मोबाईल देखील फॉर्मॅट करून टाकला असावा अशी शक्यता आहे.